हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Never mind. Never mindचा मराठीत अर्थ हरकत नाही, काळजी करू नको, ते फारच महत्त्वाचे नाही, जाऊ दे, चिंता करू नको किंवा वाईट वाटण्याचे काही कारण नाही होत आहे. Never mindला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't say sorry because we never mind. दुसरा वाक्य आहे, Never mind, it was a good try, better luck next time. तिसरा वाक्य आहे, Never mind what other said, we want your opinion. चौथा वाक्य आहे, Never mind him, he is not serious. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.